मी कशाला पक्ष स्थापन करू, पंकजा मुंडेंचा सवाल. मंत्री असले नसले तरी फरक पडत नसल्याचं पंकजा मुंडेंचं प्रतिपादन. आमदार सुरेश धसांचा पंकजा मुंडेंना टोला, तर अक्षय शिंदेंचं समर्थन करणारे आव्हाड म्हणजे संतच असल्याचं म्हणत आव्हाडांवरही टीका. मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा, मनपा निवडणुकीच्या रणनीतीवर खलबत झाल्याची शक्यता. ठाकरे गटाचे 3 बडे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, ठाकरे स्मारकाच्या अनुषंगानं बैठक असल्याची माहिती. श्रीकांत शिंदेकडून सर्व नवनिर्वाचित आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रण. ठाकरे गटाचे आमदार मात्र भोजनाला जाणार नसल्याची माहिती. झारापमधील चहाची टपरी हटवा, अन्यथा आम्ही हिंदू बांधव टपरी उद्ध्वस्त करू, आमदार निलेश राणे यांचा इशारा. इंडियाज गॉट लेटेंट शोमध्ये अपशब्द वापरणं बहुलं, शोच्या आयोजकांविरोधात तक्रार दाखल. जीवघेण्या चाकू हल्ल्याला मीच जबाबदार, माझ्यावरील चाकू हल्ला पूर्वनियोजित नव्हता, सैफ अली खानचं स्पष्टीकरण. पोलिसांनीच टाकला दरोडा, भर रस्त्यातून लुटले व्यापाऱ्यांचे 1.5 कोटी रुपये. निलंग्यात टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी आंदोलन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं कुंभमेळ्यात शाही स्नान, सुट्ट्यांमुळे महाकुंभमेळ्यात मोठी गर्दी.